श्री गुरुचरित्र अध्याय एकोणचाळीसावा. श्री गणेशाय नमः. सिद्ध मने नामधारका पुढे अपूर्व वर्तले एक. साठी वर्षे वांजेसी एका पुत्र झाला परियेसा. आपस्तंभ शाखेसी ब्राह्मण एक परियेसी. शौनक गोत्र प्रवरेसी नाम तया सोमनाथ. गंगा नामे त्याची पत्नी पतिव्रता शिरोमणी. वेदशास्त्रे आचरणी आपण करी परियेसा. वर्षे साठी झाली तिसी पुत्र नाही तिचे कुशी. वांज म्हणून ख्यातेसी होती तया गंगापुरी. पती सेवा निरंतर करी भक्ती पुरस्सर. नित्य नेम असे थोर गुरुदर्शन येतसे. निरंजन प्रतिदिवसी आणोनी करी श्री गुरुसी. येणे परी बहुत दिवसी वर्तत होती परियेसा. ऐसे असता वर्तमानी संतुष्ट झाले श्री गुरुमुनी. पृच्छा करीती हसोनी तया द्विज श्रीयेसी. श्री गुरु म्हणती तेसी काय अभिष्ट असे मानसी. आणि तेसी प्रतिदिवसी निरांजन परोपरी. तुझ्या मनीची वासना सांगे त्वरित विस्तारून. सिद्ध पावतील नारायण गौरी रमण गुरुप्रसादे. ऐकून श्री गुरुचे वचन करी साष्टांग नमन. विनवितसे कर जोडून निपत्रिका मी लोकनिंद्य. आता पुरे जन्म मज साठी वर्षे झाली सहज. आम्ही आता वर दिजे पुढे उत्तम जन्म होय. पुत्रवंती व्हावे आपण अंतःकरण होय पूर्ण. ऐसे वर देणे म्हणून विनवित असे तये वेळी. ऐकून तिचे वचन श्री गुरु म्हणते हसून. पुढील जन्म जाणे कवन तू ते स्मरण कैसे सांग. नित्य आरती आम्हासी भक्तिपूर्वक भावेसी. करिता चाल संतोषी कन्यापुत्र होतील तुझ. इह जन्मी तू ते जाण कन्यापुत्र सुलक्षण होतील निश्चय म्हणून श्री गुरु म्हणते तेसी. श्री गुरु वचन ऐकोनी पालवी गाठ बांधोनी. विनवितसे कर जोडोनी एका स्वामी कृपा सिंधू. साठी वर्ष जन्मासी झाली स्वामी परियेसी. होत नाही विटाळसी माते कैसे पुत्र होती. अश्वत्थ सेवा बहुकाळ करिता माझा जन्म गेला. विश्वास म्या बहु केला होतील पुत्र म्हणून. पुत्र न होती इह जन्मी पुढे होतील ऐसे कामी. सेवा करीती स्वामी अश्वत्थाची परियेसा. आता स्वामी प्रसन्न होसी इह जन्म पुत्र देसी. अन्यथा नोहे बोलासी तुमच्या स्वामी नरहरी. स्वामीने दिला मातेवर माझे मनी हा निर्धार. हास्य न करी स्वामी गुरुवर शकून गाठी बांधिली म्या. अश्वत्थ सेवा बहु दिवस करिता झाले मज प्रयास. काय देईल आम्हास अश्वत्थ सेविते मूर्खपणे. ऐकून तियेचे वचन श्री गुरु म्हणते हसून.
अश्वत्थ सेवा महापुण्य वृथा नोहे परियैसा. आता आमचे वाक्य करी नित्य जावे संगमातीरी. अमरजा वाहे निरंतरी भीमरथी समागमेत. तेथे अश्वत्थ असे गहन जातो आम्ही अनुष्ठाना. सेवा करी हो एका मने आम्हा सहित अश्वत्थाची. ऐकुनी श्री गुरुचे वचना विन्वितसे ते अंगणा. अश्वत्थ वृक्षाचे महिमाना स्वामी माते निरोपावे. श्री गुरु म्हणती तेसी अश्वत्थ वृक्षाची निंदा करीसी. महिमा असे अपार त्यासी समस्त देव तेथे वसती. अश्वत्थाचे महिमान ब्रह्मांड पुराणी निरूपण. नाद नारद मुनी विस्तारोन ब्रह्मदेवे सांगितले. ब्रह्मा सांगे नारदासी अश्वत्थ मुळी आपण वासी. मध्ये वास ऋषिकेशी अग्निरुद्र वसे जाना. शाखा पल्लवी अधिष्ठानी दक्षिण शाखे शूलपाणी. पश्चिम शाखे विष्णू निर्गुणी आपण उत्तरे वसतसे. इंद्रादिदेव परियेसी वसती पूर्व शाखेसी. आदित्य देव अहर्निशी समस्त शाखेसी वसती जाना. गो ब्राह्मण समस्त ऋषी वेदादी यज्ञ परियेसी. समस्त मूळ कुळे कुरेसी हस्ती देखा निरंतर. नारद म्हणे मुनिवरा त्या व्रताच्या विस्तारा सांगेन एक तत्परा विधान असे ब्रह्मवचनी. आषाढ पौष चैत्र मासी अस्तंगत शुक्र गुरेसी. चंद्रबळ नसते दिवशी करू नये प्रारंभ. या व्यतिरिक्त अनेक मासी पर्वे पाहुण्या दिवसी प्रारंभ करा उपवासी शुचिर्भूत होऊनी. भानु भौमवारेसी आतळू नये अश्वत्थासी. भृगुवारे संक्रांती दिवसी स्पर्शू नये परियेसा. संधी रात्री रिक्ता तिथी पर्वणीसी व्यापिती. दुर्दिनादि वैधृती अपराह्न समयी स्पर्शू नये. सैजल स्नान करुनी निर्मळ वस्त्र नेसुनी. गंगा यमुना कलश दोन्ही आणून ठेवणे पारावरी. पूजा करावी कलशांसी पुण्य हवाचन कर्मेसी. संकल्पावे विधीसी कामार्थ आपले उच्चारावे. मग कलश घेऊनी सात वेळा उदक आणूनी स्नपन करावे जाणूनी अश्वत्थ वृक्षाचे अवधारा. पुनरपी करुनी स्नान मग करावे वृक्षपूजन. पुरुष सूक्त म्हणून पूजा करावी षोडशोपचारे. त्रयमूर्तीचे असे स्थान शिवशक्ती विणे नाही जाण. समस्ता ते आवाहनोन षोडशोपचारे पूजावे. वस्त्र अथवा सुतेसी वेष्ट तया वृक्षासी. पुनरपी संकल्पेसी प्रदक्षिणा कराव्यात. चाले जैसा स्त्री गर्भिणी की उदक कुंभ घेऊनी तैशा मंद मंद गतीनी प्रदक्षिणा कराव्या. पदोपदी अश्वमेध पुण्य जोडे फळप्रद. प्रदक्षिणा समास्त मध्य नमस्कार करावा. जन्म मृत्यू जरा व्याधी संसार भय नाश होती. ग्रह दोष बाधू न शकती सहस्र प्रदक्षिणा कराव्या. पुत्र कामे असे जासी त्या ते फल होय भरवसी. मनवाक्य कर्मेसी एक भावे करावे.
शनिवारी वृक्ष धरुनी जपावे मृत्युंजय मंत्राने. काळा मृत्यू जिंकुनी राहती नर अवधारा. त्यासी अपमृत्यू न बाधती पूर्णायुषी होती निश्चिती. शनिग्रह न पीडिती प्रार्थावे अश्वत्थासी. अश्वत्थतळी बैसोन एकदा मंत्र जपता क्षण. फळे होतील अनेक गुण वेद पठन केलियाचे. नर एकदा अश्वत्थासी स्थापन करी भक्तीसी. आपुले पितर बेजाईसी स्वर्गी स्थापी परियेसा. श्री गुरु म्हणती वांज सतीसी अश्वत्थ महिमा आहे ऐसी. भावभक्ती असे ज्यासी त्यात होय फलश्रुती. आचार्य करी होईने परी संशय अंतःकरणी नगरी. वृक्ष असे भीमा तीरी जेथे यमराजा संगम. तेची अमुचे असे स्थान सेवा करी हो एक मने. होईल तुझी मन कामना कन्यापुत्र तुझ होतील. श्री गुरु निरोप देणे परी तैसे सेवा करीते नारी. येणे परी तीन रात्री आराधिले परी ऐसा. श्री गुरु सहित अश्वत्थासी पूजा करीत तिसरे दिवशी स्वप्न झाले ते ऐसी सांगेन एकाएक चित्ते. स्वप्नामध्ये विप्र एक येऊन देतो तिसी भाक. काम्य झाले तुझे एक सांगेन एक करी म्हणे. जाऊनी गाणगापुरात तेथे असे श्री गुरुनाथ. प्रदक्षिणा करी हो सात नमन करी तू भक्तीसी. जे का देसील तू तुझसी भक्षण करी हो वेगेसी. निर्धार धरुनी मानसी त्वरित जावे म्हणे विप्र. ऐसे देखून सुषुप्तीत सवेची झाले ते जागृत. कल्पवृक्ष असे अश्वत्थ कल्पिले फळ त्वरित होय. सेवा करुनी चौथे दिवशी आली आपण मठासी. प्रदक्षिणा करुनी हर्षी नमन केले तयवेळी. हासुनिया श्री गुरुमुनी फळे देती तेसी दोन्ही. भक्षण करी हो संतोषोनी काम्य झाले आता तुझे. भोजन करी हो तू आता त्वरित काम्य होईल तुझे सत्य. कन्यापुत्र दोघे तू ते दिले आजी परियेसा. व्रत संपूर्ण करुनी केले दान ते भामिनी. तेची दिवशी अस्तमानी झाली आपण विठळाशी. मौन दिवशी तीनवरी हविष्यान्न भोजन करी. श्वेतवस्त्र नेसुनी नारी कवनाकडे न पाहायची. येणे परी तिने निशी क्रमिल्या नारीने परियेसी. सुस्नात होऊनी चौथे दिवशी आले श्री गुरुचे दर्शना. पती समवेत येऊनी पूजा करीते एकाग्रमनी. श्री गुरु म्हणती संतोषोनी पुत्रवंती व्हावे तुम्ही. ऐसे नमुनी श्री गुरुसी आले आपल्या मंदिरासी. ऋतू दिसला पाचव्या दिवशी म्हणून कन्या परियेसा. येणे परी ते नारी झाले एक गरोदरी. ग्राम सकळ विस्मय करी काय नवल म्हणत असे. ऐसे नऊ मास क्रमोनी पुसुनी झाले शुभदिनी. समस्त ज्योतिषी येऊनी वर्तविती जातकाते. दहा दिवस क्रमोनी सुस्नात झाली ते भामिनी. कडिये बाळक घेऊनी आली श्री गुरु दर्शनासी. बाळक आणून भक्तीसी ठेविले श्री गुरु चरणापासी. नमन करी नमन करी साष्टांगेसी एक भावे करुनिया.
आश्वासून श्री गुरुमूर्ती उठे बाळ पुत्रवंती. बहुत परी संतोषविती प्रेम भावे करुनिया. उठून विनवे श्री गुरुसी पुत्र नाही आमचे कुसी. सरस्वती आली घरासी बोल आपला सांभाळावा. ऐकून तिचे वचन श्री गुरु म्हणते हसून. न करी मनी अनुमान तू ते पुत्र होईल. म्हणून तिचे कुमारीसी कडिया घेती प्रीतीसी सांगता ते समस्तासी. तये कन्येचे लक्षण पुत्र होतील बहुत ऐसी. होईल आपण शतायुषी पुत्राचे पौत्र नसे ऐसी. पाहिल आपण अभयपणे होईल ऐसी ज्ञानीपती. त्या ते चारी वेद येती अष्टैश्वर्य नांदती. प्रख्यात होनी भूमंडळी आपण होईल पतिव्रता. पुण्यशील धर्मरता इसी ख्याती होईल बहुत. समस्त इसी वंदिती दक्षिण देशी महाराजा. येईल हिचे दर्शन काजा अनेक पुत्र होईल तुझ. म्हणून श्री गुरु बोलती श्री गुरु म्हणते तेसी. पुत्र व्हावा तुझ कैसी योग्य पाहिजे वर्षे तीसी. अथवा शतायुषी मूर्ख पै. ऐकून श्री गुरुच्या वचना विनुत ते अंगणा योग्य पाहिजे पुत्र आपणा. तयासी पाच पुत्र व्हावे भक्तवत्सल श्री गुरुमूर्ती. वर्धिती तेने रीती संतोषाने घरा जाती. महानंद दंपतीसी पुढे तिसी पुत्र झाला. वेदशास्त्री विख्यात भला पाच पुत्र तो लादला. नामकरणे श्री गुरुचा कन्या लक्षण श्री गुरुमूर्ती. निरूपिले होते जेणे रीती प्रख्यात झाली सरस्वती. महानंद प्रवर्तला. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वतोपाख्याने वृद्धवंध्या संतान प्राप्ती नाम एकोणचत्वारिंशोऽध्यायः. श्री गुरु दत्तात्रय परमस्तु. श्री गुरुदेव दत्त.